जय भीम सर्वांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील एकोणीसशे बावन्नच्या काळामध्ये जेव्हा बॉम्बे नॉर्थ पहिल्या भारतीय निवड सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जेव्हा उभं राहिले त्यावेळेसची ही गोष्ट आहे. तर तेव्हाच त्यांनी इलेक्शन लढवलं. त्यावेळेला देखील नारायण अं, सदोबा काजरोळकर असं त्यांचं नाव आहे. तर ते काँग्रेसच्या वतीने लढत होते. तर त्यावेळेससुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पाडलं. तर आजही असंच वाटतंय की खरोखरच आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी बाळासाहेब आंबेडकर यांच्याही बाबतीत असंच होतंय का? आणि जाणून बुजून त्यांनासुद्धा पाडलं जातंय का? शेवटी सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी आजही त्यांच्या विरुद्ध करत आहेत का? बाबासाहेबाच्या काळामध्ये सुद्धा बाबासाहेबांना सुद्धा पाडण्याचं काम ह्या काँग्रेसने केलं, आजही तेच घडतंय का? आणि खरोखरच आम्ही म्हणतो की हा चांगला, तो चांगला, ते चांगला, परंतु सगळे म्हणतात ना ती म्हणा एका माळेचे मणी आणि ववायला नाही कुणी. तुम्हाला सगळे चालतात, परंतु बाळासाहेब का चालत नाहीत? त्यांना खोटं आवडत नाही, पडद्याआड जाऊन मिटिंग घेतलेल्या पटत नाहीत. सरळ सरळ आणि स्पष्ट बोलावं आणि समक्ष घेऊन आपलं मत मांडावं, आपले विचार मांडावं हे बाळासाहेबांना नेहमी वाटत असतं. पण होतं काय ते उलटं, आणि तुम्ही त्यांच्या विरुद्ध त्यांच्या पाठीशी जाऊनच तुम्ही चर्चा करता आणि तेच त्यांना आवडत नाही. हाच तर मोठा प्रश्न आहे.